नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तीन डिसेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण या चॅनलला जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या हवामानाच्या ताजा अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण जर पाहिलं तर उत्तर भारतापासून जर सुरुवात केली तर उत्तर भारतात सध्या कोणताही ॲक्टिव्ह डब्ल्यू डी नाही आहे. मात्र तरीही गिलगिट बाल्टिस्तान काही भागात आपल्याला हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चार तारखेला एक स्ट्रॉंग डब्ल्यू डी हा उत्तर भारतामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला डब्ल्यू डी येईल त्यावेळेला उत्तर भारतामध्ये थंडीची परत एकदा लाट होईल. याचबरोबर हिमालयाचे जे रांगा आहेत त्या ठिकाणी बर्फवृष्टी आणि पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरात सायक्लोनिक स्टॉर्म तयार झालं. हे सायक्लोनिक स्टॉर्म सध्या चेन्नईपासून जवळपास चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती सध्या स्थित आहे. या सायक्लोनिक स्टॉर्म सध्या डिप्रेशन आहे. मात्र या डिप्रेशनमुळे आंध्र प्रदेश दक्षिण भाग असेल, याचबरोबर चेन्नई तसेच पुदुचेरी या भागामध्ये पावसाचा जोर अजून काही प्रमाणामध्ये राहण्याची शक्यता आहे. तसेच मात्र याचा जो प्रादुर्भाव प्रामुख्याने जर पाहिला तो आता इम्पॅक्ट हा कमी झाला, मात्र काही ठिकाणी पाऊस हा आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर याच्या प्रभावामुळे राज्याचा जर विचार केला, राज्यामध्ये सध्या ढगाळ परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. दिवसभर राज्यात काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचे ढग पाहायला मिळाले. मात्र येणाऱ्या दोन दिवसात म्हणजेच पाच चार किंवा पाच तारखेला गोवा असेल, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा दक्षिण भाग असेल, या भागात पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. मात्र हा पाऊस हा जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा नसेल, ढग येतील, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याचीही शक्यता या cyclone स्टॉर्ममुळे आहे. याचबरोबर सध्याची वाऱ्याची स्थिती जर पाहिली आणि हवामान प्रणालीबद्दल जर पाहिलं, उत्तरेकडून दक्षिणेला वारे वाहत आहे. तसेच हे जे वारे आहे ते कोरड्या थंडगार वारे, त्यामुळे राज्यामध्येही थंडीचा पारा वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी आजही थंडीची लाट होती. याचबरोबर खानदेशचा बहुतांश भाग असेल, मराठवाड्याचा उत्तर भाग असेल, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तर भाग असेल, या भागामध्ये थंडीची तीव्र लाट आपल्याला येणाऱ्या दोन दिवस राहण्याची शक्यता. मात्र दक्षिणचा भाग जर पाहिला, दक्षिणमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव दक्षिण असेल, अहिल्यानगर, पुणे, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि जो कर्नाटक कर्नाटकचा बाउंड्री सीमावर्ती भाग आहे या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचं ढगांची वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याचबरोबर थंडीचा म्हणजे मिनिमम टेम्परेचर जर विचार केला तर आज बहुतांश ठिकाणी थंडी जास्त पाहायला मिळाली. सर्वप्रथम जळगावचं जर पाहिलं, जळगावमध्ये दहा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस टेम्परेचर नोंदवलं गेलं. याचबरोबर मालेगावमध्ये दहा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, तसेच नंदुरबारमध्ये चौदा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये दहा पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस, अहिल्यानगरमध्ये नऊ पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, धाराशिवमध्ये सॉरी बीडमध्ये नऊ पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये बारा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, याचबरोबर करमाळा या ठिकाणी आणि जेऊरचा काय भाग असेल या ठिकाणी जवळपास नऊ पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस तापमान नोंदलं गेलं. याचबरोबर मोहोळमध्ये बारा डिग्री सेल्सिअस, सोलापूर शहरामध्ये तेरा पॉईंट सॉरी सोळा पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस, धाराशिवमध्ये चौदा point zero degree Celsius, Latur sorry Hingoli परभणीमध्ये तेरा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, याचबरोबर ना नांदेड शहरामध्ये जर पाहिलं जवळपास चौदा डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. किनवटमध्ये बारा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस, याचबरोबर वाशिम बारा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, अकोलामध्ये तेरा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, बुलढाणामध्ये चौदा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, अमरावतीमध्ये तेरा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस, वर्धामध्ये तेरा पॉईंट सहा आठ डिग्री सेल्सिअस, नागपूरमध्ये बारा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, गोंदियामध्ये दहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर गडचिरोली तेरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, तसेच चंद्रपूरमध्ये चौदा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस. सांगलीचा विचार केला, सांगलीमध्ये सोळा पॉईंट एट डिग्री सेल्सिअस, कोल्हापूरमध्ये सतरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, सातारामध्ये तेरा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, शिरवळ असेल, वाई, महाबळेश्वर, पाचगणी बारा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस. पुणे शहराचा जर विचार केला, पुणे शहरामध्ये जवळपास अकरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर मगरपट्टा असेल त्या ठिकाणी जवळपास चौदा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, तसेच कोकणाचा उत्तरेचा भाग असेल डहाणू या ठिकाणी सोळा डिग्री सेल्सिअस, तसेच पालघरचा पाहिलं, पालघरमध्ये तेरा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. मुंबई शहर असेल या ठिकाणी जवळपास व ठाणे शहर असेल या ठिकाणी सतरा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस, मुंबई कुलाबा एकवीस डिग्री सेल्सिअस, अलिबाग वीस डिग्री सेल्सिअस, वीस पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस, रत्नागिरी बावीस पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, तसेच राजापूर जर पाहिलं, राजापूर जवळपास वीस पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळालं. याचबरोबर दक्षिण गोवा, उत्तर गोवा आणि कणकवली असेल, सावंत सावंतवाडीचा काय भाग असेल या ठिकाणी जवळपास एकवीस डिग्री सेल्सिअस तापमान आज त्या ठिकाणी पाहायला मिळालं. येणार चोवीस तासाचा जर विचार केला, येणार चोवीस तासामध्ये मात्र अजून काही थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये नाशिकचा पूर्व भाग असेल, अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगरचा बीडचा काही भाग असेल या ठिकाणी जवळपास दहा ते बारा डिग्री सेल्सिअस, काही ठिकाणी दहापेक्षा पारा खाली येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण खानदेश असेल, याच्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर पुण्याचा पूर्व भाग असेल, अहिल्यानगर संपूर्ण असेल, तसेच मराठवाडाचा उत्तरेचा संपूर्ण भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिवचा उत्तर भाग, परभणी, हिंगोली, नांदेडचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल आणि संपूर्ण vidharbha या याच्या जर विचार जर केला या ठिकाणी बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार. विदर्भाचा दक्षिण भाग असेल, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा भाग या ठिकाणी बारा ते सॉरी चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर धाराशिवचा दक्षिण भाग असेल, लातूर संपूर्ण जिल्हा आणि नांदेडचा दक्षिण भाग या ठिकाणी ही बारा ते चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच सोलापूरचा उत्तरचा संपूर्ण भाग असेल, मध्यवर्ती संपूर्ण भाग पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, याचबरोबर बार्शी, तसेच सातारा उत्तर असेल, तसेच पुणे पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर ठाण्याचा पूर्व भाग असेल, या भागामध्ये ही चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच ठाण्याचा काही भाग असेल, याचबरोबर घाटमाथ्याचा काही भाग असेल, सातारा असेल, सांगलीचा संपूर्ण जिल्हा असेल जो पूर्व पूर्व बाजू, याचबरोबर सोलापूरचा अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्ये जवळपास सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगलीचा पश्चिम भाग असेल काही ठिकाणी, याचबरोबर कोल्हापूरचा काही भाग असेल या ठिकाणी आपण जर पाहिलं या जवळपास अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस, मुंबई याचबरोबर डहाणू असेल, तसेच अलिबाग असेल, रोहा, पेण याही ठिकाणी सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र रत्नागिरी चा दक्षिण भागात, सिंधुदुर्ग, गोवा या भागामध्ये मात्र तापमानामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे, कारण की हे cyclone स्टॉर्म ज्याला आंध्र प्रदेश या ठिकाणी सध्या स्थित आहे याचा जो प्रादुर्भाव जर पाहिला तर ढगांचं वातावरण हे राज्य राज्याचा दक्षिण भाग या भागामध्ये विखुरणार आहे, त्यामुळे या ठिकाणी टेम्परेचर मात्र काही प्रमाणामध्ये वाढल्याची शक्यता आहे. याचबरोबर I am डीच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे तीन तारखेला जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती अहिल्यानगर असेल, पुणे संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये थंडीची तीव्र लाट येणार आहे. तसेच चार तारखेचं पाहिलं, चार तारखेलाही याच जिल्ह्यामध्ये म्हणजेच नंदुरबार असेल, धुळे, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, जळगाव या भागामध्ये थंडीची तीव्र लाट आपल्याला दोन दिवस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. उत्तरेला थंडी असेल मात्र राज्यात दक्षिण भाग असेल या ठिकाणी टेम्परेचर जास्त वाढेल व काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा हवामान अपडेट. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.